नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर उसाटणे बिंजोडला आपला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, महत्त्वाचं कारण म्हणजे आज आपल्या सर्वांचे लाडके मथुरचे नियोजनातले बादशाह शिवमदा पाटील यांचा वाढदिवस. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या एक प्रेक्षणीय आणि मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटणार आहे. मथुरची शर्यत आज मित्रांनो अं, श्री नरेंद्र गोमारे यांच्या पब्लिकचा बेताज बादशाह स्पीड किंग सर्जासोबत मित्रांनो एक चांगली आणि टॉपची लढत आज आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, अं, ही बिनजोड आज उसाटणे फाटी येथे होणार आहे शिवमदा यांच्या वाढदिवसानिमित्त. अं, तर मित्रांनो, कोण असेल आज मथुरचा पायरा? तर मित्रांनो, अं, एक संभावित पायरा आपण बघायला गेलो तर अमित पाटील सुपणे यांच्या टिटवीसोबत आज मथुर आपला पलताना दिसेल. मोठ्या मोठ्या अं, बिनजोडला मित्रांनो सुपणे आणि मथुर ही जोडी आपल्याला जास्त पळताना दिसते. मित्रांनो, अं, मेहबूब सध्या मैदानात येत नाही, त्याच्यामुळे मित्रांनो आज टिटवी आणि मथुर हा आपला पायरा दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.